संगती सांगून देतात की क्रियेनं मिळणारं जे असतं की नाही त्याचा सगळ्याचा कालांतराने नाश होतो. पहा, जे जे कर्म धर्म नाशवंत, जे जे कर्म धर्म नाशवंत, तुका म्हणे त्याचे चढले आम्हावर मान, तुका म्हणे त्याचे चढले आम्हावर मान, जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे जे कर्म धर्म नाशवंत. पहिला अभंग आहे गाथ्यातला आणि त्या अभंगाच्या शेवटी तुकोबाराय सांगतात की कर्मानुष्ठानानं आणि धर्मानुष्ठानानं मिळणारं जे जे काही असेल नाशवंत. इथं कर्म आणि धर्म असे दोन शब्द वापरले. पहा, कर्म शब्दाचा अर्थ होतो लौकिक कर्म आणि धर्म शब्दाचा अर्थ होतो वैदिक कर्म. धर्म शब्दाचा काही वेगळा अर्थ नाहीये. वेदानं सांगितलेल्या कर्माला धर्म म्हणतात आणि आपण उदरनिर्वाहाकरता जे कर्म करतो त्याला कर्म अशी संज्ञा आहे. क्रिया लौकिक असो की क्रिया वैदिक असो, क्रियेतून जे मिळणार आहे ते नष्ट होणार आहे, हे स्वतः महाराज बोलतात. महाराज बोलतात याचा अर्थ असा, हे वेदातला मंत्र आहे आणि त्या मंत्राचा अनुवाद तुकोबारायांनी केलेला आहे. हा, असं सांगतात की हा समचरण दृष्टी विटेवरी साजरी हा जो अभंग आहे की नाही, हा गुरुवर्य हा भाऊ हा अभंग गाथ्याच्या प्रत्येक अभंगाला ध्रुपद म्हणून लावून दाखवत होते. विठ्ठला विठ्ठला गुरुवर्य भाऊ असं म्हणायचं की हा अभंग गाथ्याचं ध्रुपद आहे. आता ते त्यांची प्रतिभा आणि तुकोबारायांचा त्यांना असलेला प्रसाद, हे आपली काही बुद्धी तिथपर्यंत पोहोचत नाही पहा. हा, पण सांगणं काय आहे, क्रियेनं मिळणार काहीही असू द्या ते नष्ट होतं. जगद्गुरु शंकराचार्यांनी क्रियासाध्य पदार्थाचे चार प्रकार केलेत. पहा, क्रियेनं मिळणाऱ्या या जगात चारच गोष्टी आहेत. पाचवा प्रकार जर कोणाला सापडला तर मला सांगा नंतर. क्रियेनं मिळणाऱ्या चारच गोष्टी, त्याच्यातली पहिली गोष्ट आहे तिला उत्पाद्य म्हणतात, दुसरी गोष्ट आहे तिला प्राप्य म्हणतात, तिसरी गोष्ट आहे तिला विकारी म्हणतात आणि चौथी गोष्ट आहे तिला संस्कारी असं म्हणतात. क्रियेनं मिळणाऱ्या ह्या चारच गोष्टी, उत्पाद्य, प्राप्य, विकार्य आणि संस्कार्य, एवढ्याच गोष्टी क्रियेनं मिळून घेता येतात. याच्यात मोक्ष कुठंच बसत नाही. पहा, कुठंच मोक्ष बसत नाही, कारण मोक्ष हा क्रिया साध्य नाही. आणि मोक्षाची संकल्पना सगळ्या शास्त्रकारांना नित्य म्हणून जर मान्य असेल तर क्रियेनं मिळणारा मोक्ष अनित्य होणार नाही का? जगद्गुरु शंकराचार्यांचं ब्रह्मसूत्र भाष्यामध्ये असं एक वाक्य आहे, नित्यश्च मोक्षः सर्वैरपि मोक्षवादिभिः अभ्युपगम्यते.
आचार्यांचं वाक्य असं आहे की मोक्षवादी म्हणून जेवढी काही लोक या जगात आहेत, मोक्षाचं निरूपण करणारी जी जी माणसं आहेत त्या सगळ्यांना मोक्ष नित्य म्हणून मान्य आहे. नित्यश्च मोक्षः सर्वैरपि मोक्षवादिभिः अभ्युपगम्यते, आचार्यांचं वाक्य आहे. मग क्रियेने मोक्ष मिळायला लागला असं तुकोबाराय सांगतात, मग अनित्य होणार नाही का? पुन्हा क्रिया साध्य प्रकार पदार्थाचे चारच प्रकार होतात, त्याच्यात मोक्ष बसत नाही, करायचं कसं? एक प्रकार आहे क्रियेनं मिळणारा, त्याला उत्पाद्य म्हणतात. क्रियेतून मिळणारं काहीतरी उत्पन्न करून घेता येणारं. आता पेरणीचे दिवस आहेतच की हो, शेतामध्ये गहू पेरला आणि कालांतराने तो आपल्याला धान्य म्हणून उत्पन्न झाला. त्याचं उत्पन्न झालं की नाही, त्या जमिनीमधून त्याचं उत्पादन आपण घेतलं म्हणून गहू झाला उत्पाद्य प्रकार. पुढे चला, त्याच्या पुढचा प्रकार आहे त्याला प्राप्य म्हणतात. हा प्रकार आपण उत्पन्न केला नाही, तो तयार असलेला प्रकार आहे, पदार्थ आहे, सिद्ध असलेला पदार्थ आहे, पण त्याच्या प्राप्तीकरता करावी लागणारी साधना केली तो पदार्थ आपल्याला मिळाला. असं काय आहे? असा स्वर्ग आहे की नाही? स्वर्ग आपण निर्माण केला का? केला नाही, पण स्वर्गात जाण्याकरता लागणारं पुण्य आपण मिळवलं आणि त्या पुण्याच्या जोरावरून स्वर्ग प्राप्त करून घेतला, म्हणून स्वर्ग झाला प्राप्य. तिसरा प्रकार आहे त्याला विकार्य पदार्थ म्हणतात. विकार, दही दूध आहे, त्या दुधाला विरजनाचा संघ घडवला आणि त्या दुधाचं रूपांतर दह्यात करून घेतलं आहे की नाही? माझ्या विस्तारलेपणाचे निनावे, हे जगाची नो हे आघवे, जैसे दूध मुराले स्वभावे तरी तेची दही. त्याच्यात परिणाम झाला, परिणामवादाकरता हा दृष्टांत सांगितला जातो. हा, म्हणून दही झाला दुधाचा विकार. असं काही आपल्याला विकारांनी प्राप्त करून घेता येतं. आणि चौथा पदार्थ आहे त्याला म्हणतात संस्कार्य. असलेल्या पदार्थामध्येच काहीतरी दोषापनयन करावं लागतं आणि त्याच्यावर गुणाधान करावं लागतं. हा संस्कार आहे. पहा, दोषाचा अपनय करा आणि संस्काराचं तिथं आधान करा, या दोन गोष्टींनी प्राप्त होणारा पदार्थ त्याला संस्कार्य पदार्थ असं म्हणतात. हे काय आहे? कपडे मळाले की पुन्हा लॉन्ड्रीमध्ये धुवायला द्यायचे, हे झालं दोषापनयन. आणि धुतलेल्या कपड्याला पुन्हा इस्त्री करून नीळ टाकायची, हे झालं गुणाधान. विठाला विठाला, हा हा, विठाला विठाला विठाला. आता याच्यातलं काय टिकतं सांगा? हा, उत्पन्न झालेला गहू कधी ना कधी नाशेल की नाही, नष्ट होऊन जाईल. आपण खाऊन त्याचं सगळं वाटोळं करून टाकू, नष्ट झाला. पुण्यानं मिळालेला स्वर्ग, पुण्याचे पावटे सरे, सवेचे इंद्रपणाचे उटे उतरे, आणि येऊ लागती माघारे मृत्युलोका. जो पर ते त्वं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशंती, एवं त्रैधर्म मनुप्रपन्ना गतागतं काम कामालभन्ते. असं पाहिजे महाराज कोणीतरी. गुरुवर्य तात्या असं म्हणत असतात, आळंदी पंढरीमध्ये कीर्तन करायला अडचण येत नाही. त्याचं कारण असं, कीर्तनकार महाराज जर कुठं अडकले तर सांगणारी माणसं अशी शेजारी बसलेले असतात. आळंदी पंढरीत अडचण येत नाही, खेडेगावात अजिबात अडचण येत नाही. काय चाललंय, कशाची कशाला मेळ नाही. विठाला विठाला, हा हा, ज्ञानोबारायांनी उटी शब्द वापरला. उटी कशाला म्हणतात माहिती आहे आपल्याला? उटी हा, चंदनाची एक उटी असते, दुसरी एक उटी असते पहा, चढायला लागलेली गाडी मागे येऊन याच्याकरता टायरला लावावी लागते. आणि मला ती उटी जास्त आवडते का? जर स्वर्गातली गाडी याची माघारी येणार असेल तर दगडाची उटी अर्थ अधिक चांगला. ही उटी निघाली की गाडी खाली येते ना पुन्हा. तो का म्हणे जाती पुण्यक्षये अधोगती, म्हणजे प्राप्य असलेला स्वर्ग सुद्धा कालांतराने नष्ट झाला. विकारी असलेलं दूध आपलं दही आपल्याला मिळालं, पण दही ही जास्त दिवस टिकणार नाही. मळालेले कपडे धुवून त्याला इस्त्री केली, नीळ टाकली, काय करायचे ते लिक्विड वापरून अगदी खादीची काय म्हणतात त्याला स्टार्च केलं पहा, ब्रँडेड कपडे वापरले, काहीही करा, त्याच्यात बदल होणार की नाही. मग या क्रियासाध्य पदार्थाचे जर हे चार प्रकार असतील, मोक्ष जर याच्यात कुठेही बसत नसेल तर आलिंगन नावाच्या क्रियेनं सायुज्य मोक्ष मिळतो कसा? विठाला विठाला हा हा विठाला विठाला. हे चिंतन आहे की नाही? हा, क्रियासाध्य पदार्थाने मिळणारा मोक्ष अनित्य होतो असं शास्त्राचं चिंतन आहे. पण तुकोबाराय बोलतात लय शास्त्र शिकला काय, जरा थांब तुला सांगतो म्हणतात. कारण ते तुकोबाराय आहेत ना, हा ते माझ्या पुढं सुद्धा टिकणार नाहीत म्हणतात. हे अशी लोक फार शास्त्राचं माझ्या पुढे बोलता काय? आणि मग तुकोबारायने त्याचं चिंतन सांगायला प्रारंभ केला. काय आहे की अंतःकरणामध्ये देवाच्या संबंधातलं अभिन्न स्वरूपाचा ज्ञान झाल्याशिवाय मोक्ष मिळत नाही हा सिद्धांत आहे, बरोबर? पण ते ज्ञान मिळवण्याकरता साधू पुरुषांचं फक्त आलिंगन सुद्धा पुरेसं ठरतं किंवा आपल्याला ज्ञानानेच मोक्ष मिळणार आहे हे बरोबर आहे, पण साधू पुरुषाचं आलिंगन काय, तुम्ही मी आपलं एकमेकाला भेटलो इतकं साधं आलिंगन आहे का? साधू पुरुषांची कृपा ही चार मार्गाने होत असते पहा. हा, चार प्रकारांनी साधू पुरुष कृपा करत असतात. पहिली आहे स्पर्श कृपा, दुसरी आहे शब्द कृपा, तिसरी आहे नेत्र कृपा आणि चौथी आहे संकल्प कृपा. विठाला विठाला. हा हा. कारण संत महात्मे हे श्रोत्रियही असतात आणि संत महात्मे हे ब्रह्मनिष्ठही असतात. पहा, गुरु नेमके कसे असावे याच्या संबंधानं वेद, श्रीमद भागवत आणि भगवद्गीता याची एक वाक्यता आहे. हा, मुंडक उपनिषदामध्ये असा मंत्र येतो की साधकांनी ते तत्वज्ञान जाणून घेण्याकरता काय करावं? तद्विज्ञानार्थम सगुरुमेवाभिगच्छेत समित पाणिः श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम. त्या ज्ञान, जे ज्ञान जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, गुरुमेवाभिगच्छेत, तुम्हाला गुरुकडे जावे लागेल. पण जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये. समित पाणीही, किमान त्यांच्या यज्ञ कार्याला लागण्याकरता लागणारी समिधा एखादी काटकी तरी सोबत घेऊन जावे, रिकामं जाऊ नये. कोणाकडे जावं पुन्हा? श्रोत्रियम ब्रह्मनिष्ठम. ब्रह्मनिष्ठ शब्दाचा अर्थ आहे की ज्यांना परमात्म तत्वाचा अपरोक्षत्व आणि साक्षात्कार झालेला आहे. आणि श्रोत्रिय शब्दाचा अर्थ आहे आपल्याला झालेला बोध साधकाच्या हृदयात संक्रमित करण्याची ज्यांची ताकद आहे. विठ्ठला विठ्ठला. हा, हे झालं उपनिषदातलं. आता भागवतामध्ये या. तस्मात् गुरुं प्रपद्येत जिज्ञासुश्रेयमुत्तमं शाब्दे परेच निष्णातम ब्रह्मण्युपशमाश्रयम. अगदी उपनिषदाचा अनुवादच भागवताने केला असं म्हणावं लागतं. शाब्दे निष्णातम परनिष्णातम, परनिष्णातमध्ये अनुभव आला आणि शब्द निष्णाततेमध्ये श्रोत्रियता आली, बरोबर. आता थोडंसं भगवद्गीतेमध्ये या. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया.